अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी भाजप आणि ठाकरे गट युतीची चर्चा सुरू झालेली आहे. त्याला कारण ठरतंय चंद्रकांत पाटलांनी ठाकरे गटाच्या आमदारांची घेतलेली भेट. विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या दालनात ही भेट झाली. त्यावेळी आदित्य ठाकरे, भास्कर जाधव देखील उपस्थित होते. भेटीदरम्यान चंद्रकांत पाटलांनी विरोधकांना चॉकलेट दिलं. त्यावरूनच आता भाजप आणि ठाकरे गटात कुछ मिठा हो जाए सुरू होणार का अशी चर्चा सुरू झाली.
चंद्रकांत दादा पाटील हे आमचे अतिशय सुस्वभावी नेते आहे, सर्वांशी सौजन्याने वागणारे नेते आहे, अतिशय मनात शुद्ध भाव घेऊन काम करणाऱ्या राजकीय नेत्यांपैकी एक नेते आहे. तर मला वाटतं की जेव्हा ते संसदीय कामकाज मंत्री म्हणून काम करतात तेव्हा हा संवाद उत्तम पद्धतीने होत असतो.
चंद्रकांत पाटलांचं विरोधकांना चॉकलेट आहे, मात्र या भेटीमुळे मात्र भाजप ठाकरे गटात कुछ मिठा हो जाए अशी चर्चा सुरू झाली. आता राज्यभरातल्या काही घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया टॉप 5 मधून. धनंजय मुंडे आजच राजीनामा देणार का याची आता जोरदार चर्चा सुरू झाली, कारण धनंजय मुंडेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. दोघांमध्ये 10 ते 15 मिनिटं चर्चाही झाली. धनंजय मुंडेंना बेल्स पाल्सी आजाराचं निदान झालंय, त्यामुळे या आजाराचं कारण देत मुंडे राजीनामा देणार का याची चर्चा सुरू झाली आहे. महाविकास आघाडी मंत्री धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यावर आक्रमक भूमिका घेणार आहे. मविआची या संदर्भात एक बैठक झाली. या बैठकीमध्ये मुंडे आणि कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी आक्रमक होण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात मविआ उद्या स्थगन प्रस्ताव आणणार आहे. सरपंच हत्या प्रकरणावरून विधानसभेत आमदार संदीप क्षीरसागर आक्रमक झाले. त्यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेच्या राजीनाम्यासाठी मागणी केली. सरपंच हत्या प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य आरोपी आहे, त्याला कुणी पाठिंबा दिला आहे हे स्पष्ट आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावर रामदास आठवलेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. हत्येच्या आरोपी स्वरूपात त्यांचे संबंध असल्यानं त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा द्यावा अशी मागणी केली. मात्र निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील अशी सावध भूमिका आठवलेंनी मांडली. ते दिल्लीत बोलत होते.
जो हमारे लगातार कम से कम 22 राज्यों का दौरा करके वो यहाँ आए हैं।
धनंजय मुंडे यांचा गुन्हा सिद्ध झालेला नसताना त्यांना शिक्षा देणं, आरोपीच्या कटघऱ्यात उभं करणं किती योग्य आहे असा सवाल भाजपच्या पाशा पटेलने विचारलाय. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला फाशी द्यावी ही मागणी तर मुंडे यांनीच मांडली आहे असं म्हणत त्यांनी मुंडेंची पाठराखण केली. Okay okay. आता शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणातल्या टॉप 5 बातम्या पाहूया.
आरोपी दत्तात्रय गाडेचे सर्वच दावे आता खोटे ठरल्याचं दिसून येत आहे. पीडितेला पैसे दिल्याचा दावा वकिलाने केला होता, मात्र आरोपीच्या खात्यावर 3 महिन्यांपासून 239 रुपये जमा आहेत, त्यामुळे त्याचा हा दावा खोटा ठरला आहे. तसंच दत्ता गाडेचा मोबाईल नंबर देखील पोलिसांना सापडला आहे. त्यातून नराधमाचा आणि पीडित तरुणीचं कुठल्याही प्रकारचं संभाषण झालं नसल्याचं समोर आलंय. स्वारगेट ST stand बलात्कार प्रकरणात पीडित तरुणीचा जबाब नोंदवण्यात आला आहे. आरोपी दत्ता गाडेने 2 वेळा अत्याचार केल्यानंतर पीडितेला गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यानंतर तिने त्याला जीवेनं मारण्याची विनंती केली होती, अशी माहिती आता समोर आली. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील पीडित तरुणीने आत्महत्या करावी वाटते असं सांगितलं. ही माहिती पीडित तरुणीचे वकील असीम सरोदेने दिलेली आहे. पीडितेबद्दल असंवेदनशील विधान करू नये, पीडितेनं पैसे घेऊन शारीरिक संबंध ठेवले होते असं काहींनी आरोप केला होता, त्यामुळे पीडितेला नाहक त्रास होत असल्याचं सरोदेंनी म्हटलंय. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील दत्ता गाडेचा कारनामे आता बाहेर येत आहेत. शिरूर परिसरातील एका लॉज बाहेर बसून तो महिलांचे छुपे व्हिडिओ काढून विवाहबाह्य संबंध असलेल्या महिलांवर पाळत ठेवायचा, व्हिडिओ काढून त्या महिलांना तो ब्लॅकमेल करायचा, त्यानंतर शारीरिक संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती करायचा, अशी माहिती सूत्रांनी दिली. सुप्रिया सुळे यांनी स्वारगेट बस डेपोतील अत्याचार प्रकरणी सरकारच्या बेजबाबदारपणाचा निषेध केलाय. संबंधित मंत्र्यांना संवेदनशील व्हावे असा आवाज उठवला आहे. वाढत्या महिला अत्याचाराच्या घटनांबाबत सरकारकडून योग्य पावलं उचलण्याची मागणी त्यांनी केली. आता पाहूया मुंबईतील टॉप 5 बातम्या. विधान परिषदेमध्ये माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्यावरून गदारोळ झाला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी कोर्टात हे प्रकरण प्रलंबित आहे, सुनावणीनंतर त्यावर निर्णय होणार असल्याचं सांगितलं. शरद पवार गटाचे गटनेते जितेंद्र आव्हाडांची विधिमंडळातील एंट्री चांगलीच गाजली आहे. जितेंद्र आव्हाड हातात बेड्या घालून विधिमंडळात दाखल झाले. अभिव्यक्ती स्वातंत्र्य चिरडलं जात असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. मूलभूत अधिकारी शाबूत राहिले पाहिजेत म्हणून बेड्या घातल्याचं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलेलं आहे. पवारांच्या राष्ट्रवादीत रोहित पवार नाराज असल्याची चर्चा आहे. मी कमी पडतोय असं काही नेत्यांना वाटतंय असं वक्तव्य रोहित पवारांनी केलंय. त्यामुळे रोहित पवारांचा रोख कुणाकडे असा सवाल उपस्थित होतोय. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं वादग्रस्त वक्तव्य सपाचे आमदार अबू आझमी यांनी केले. संभाजीराजे आणि औरंगजेबमध्ये धर्माची लढाई नव्हती असं देखील आझमींनी म्हटलंय. यावर आदित्य ठाकरेंनी टीका केली. आझमींवर फडणवीसांनी कारवाई करावी अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत. बीएमसीच्या अ गटाच्या अभियंता परीक्षेमध्ये घोटाळ्याचा आरोप मनसेकडून करण्यात आलाय. या पेपरची अवैध विक्री करण्यात आल्याचा आरोप मनसेने केला. याच मुद्द्यावर आता राज ठाकरे फडणवीसांची भेट घेणार आहेत. मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढल्याप्रकरणी 7 आरोपींपैकी 4 जणांना पोलिसांनी अटक केली. अनिकेत भोई यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या घटनेनंतर मुक्तानगर पोलिसांचे 3 पथक आरोपीच्या शोधार्थ रवाना झाले होते. पुण्यातील गुंड गजा मारणेची जेलमध्ये रवानगी करण्यात आली. केंद्रीय मंत्री मोहोळ यांच्या कार्यालयात काम करणाऱ्या तरुणाला मारहाण करणं मारणे टोळीला भोवलेलं आहे. त्यामुळे गजा मारणेसह टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. मारहाण प्रकरणी मारणेला पुणे न्यायालयानं कोठडी सुनावली. बैलगाडा शर्यतीच्या घाटात बैलाला पळवण्यासाठी चक्क बॅटरी लावून शॉक दिला जातोय. आंबेगावच्या निघोटवाडीमध्ये हनुमान यात्रेनिमित्तानं बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. यानंतर यात्रा कमिटीनं बैलाच्या जीवाशी खेळणाऱ्या बैलगाडा मालकाला खडेबोल सुनावत बंदी घालण्याचा इशारा दिला. पुण्याच्या बहुळ दरोडा प्रकरणातील आरोपींनी पिंपरी पोलिसांवर जीवघेणा हल्ला केला. यावेळी पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांच्यासह एक फौजदार जखमी झालाय. स्वसंरक्षणासाठी उपायुक्त पवार यांनी दरोडेखोराच्या पायावर गोळी मारली. ही घटना चाकणमध्ये मध्यरात्री घडली. आरोपी चिंचोशी गावात दरोडा टाकणार असल्याची माहिती आहे. मावळमध्ये हेल्मेटमुळे दुचाकी चालकाचा जीव थोडक्यात वाचलाय. धावत्या दुचाकीने रस्त्यावरून वळणाऱ्या टेम्पोला जोरदार धडक दिली. सुदैवानं हेल्मेट असल्यानं दुचाकी चालक थोडक्यात बचावला. पुण्यानंतर आता पाहूया आपण नाशिकमधील टॉप 5 बातम्या. नाशिक कृषी उत्पन्न विद्यमान सभापती विरोधात बाजार समितीमध्ये अविश्वास ठराव सादर करण्यात आला. 18 पैकी 15 सदस्यांनी सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधात अविश्वास ठराव सादर केलेला आहे. कडेकोट बंदोबस्तात अविश्वास ठराव सादर करणारा 15 सदस्य नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाले. नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांच्या वेळेमध्ये बदल करण्यात आला आहे. उन्हाळी दुपारऐवजी सकाळच्या सत्रात आता शाळा भरणार आहे. सकाळी 7:30 ते दुपारी 11:45 वाजेपर्यंत शाळा असेल. आजपासून या निर्णयाच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली.
नाशिककरांसमोरचं पाणी टंचाईचं संकट टळलंय. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात यंदा गेल्या वर्षापेक्षा 17% अधिक पाणीसाठा आहे. अधिकच्या पाणीसाठ्यामुळे यंदा 31 जुलैपर्यंत पाणी टंचाईचं संकट नसेल, तर गंगापूर धरणात सध्या 74.92% पाणीसाठा आहे. नाशिकच्या मालेगावमधील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकशाही धडक मोर्चानं बिराड आंदोलन केलं. आदिवासींच्या इनामी जमिनी हडपणाऱ्या भूमाफिया आणि आदिवासींना दमदाटी करणाऱ्या कॅम्प पोलिसांविरोधात कारवाईची मागणी त्यांनी केली. प्रशासनानं दखल न घेतल्यास आंदोलन तीव्र छेडण्याचा इशारा देण्यात आला. नाशिकच्या चेडीजवळ दोन दुचाकींची एकमेकांना धडकून अपघात झाला. अपघातात सासरे आणि जावई यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिना दिनाला म्हणजेच 8 मार्चला मिळणार आहे. तर मार्च महिन्याचा हप्ता कधी द्यायचा त्याचा निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येणार असल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी 2.5 वर्षांचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती Saam TV ला सूत्रांनी दिली आहे. पहिला 2.5 वर्ष राष्ट्रवादीचा पालकमंत्री आणि नंतर शिंदे गटाचा असा फॉर्म्युला ठरल्याची माहिती समोर आली आहे. रायगड जिल्ह्यातील हरिहरेश्वर समुद्रकिनारी टेम्पो अडकला आहे. स्थानिक ग्रामस्थांकडून पिकअप टेम्पो काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र समुद्राला आलेले उधाण आणि उसळणाऱ्या लाटांमुळे स्थानिकांचे प्रयत्न असफल ठरत आहेत. दोरीच्या सहाय्याने टेम्पो समुद्राच्या बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रायगडमध्ये विवाह वेबसाईटवरून महिलांची फसवणूक करणाऱ्याला अटक करण्यात आली. जीवनसाथी.com या विवाह वेबसाईटवर महिलेसोबत ओळख वाढून विश्वास संपादन केला. त्यानंतर पैशांची गरज भासून 7 लाख रुपये घेऊन महिलेची फसवणूक केली. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रत्नागिरीत कोयना जलविद्युत प्रकल्पातून होणारी गळती थांबवण्यासाठी महानिर्मितीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. वीज निर्मितीतील लिकेजमुळे पाण्याची नासडी होत होती. विद्युतगृहापर्यंत सर्व यंत्रणेची आधुनिक आणि तंत्रज्ञान यंत्रसामग्री वापरून आता तपासणी केली जाते.
टॉप 5 नंतर पुढची बातमी आता जळगावमधून. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड प्रकरणी आता 7 आरोपींपैकी 4 जणांना पोलिसांनी अटक केली. यापैकी 3 आरोपींना कोर्टात हजर करण्यात आले. 3 आरोपींना 5 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अनिकेत भोई, किरण माळी, अनुज पाटील अशी त्यांची नावं आहेत. एक जण अल्पवयीन आहे. अनिकेत भोई हा मुख्य आरोपी आहे. पुन्हा एकदा आपण टॉप 5 कडे वळूया. उत्तर महाराष्ट्रातील बातम्या पाहूया. शनी शिंगणापुरात एका रात्रीत 5 तेल कंपन्यांचं तेल विक्रीसाठी गावात आले. बाटलीवर असलेले स्टिकर नियमाला धरून असले तरी देवस्थान ट्रस्टला संशय आहे, त्यामुळे संशयास्पद तेलाचे नमुने अन्न व औषध विभागाकडे देण्यात येणार आहेत. शनी शिंगणापुरात शनिमूर्तीला ब्रँडेड तेल अर्पण करावं असा फतवा काढलाय. मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच नंदुरबार जिल्ह्यात जलसंकट ओढावलंय. वाढत्या तापमानामुळे पाणी पातळीत घट होते. सातपुड्याच्या दुर्गम भागात आतापासूनच धरण कोरडी पडलेली आहेत. धडगाव तालुक्यातील अनेक धरणं आणि तलावात फक्त 10% जलसाठा उपलब्ध आहे. अहिल्यानगरच्या निंबळक बायपास चौकात कोतकर बंधूंवर अनोळखी टोळीकडून अचानक प्राणघातक हल्ला झाला. कोतकर बंधू किराणा दुकानात असताना 19 ते 20 जणांनी हल्ला करत दुकान जाळण्याचा प्रयत्न केला. MIDC पोलिसांकडून आता पुढील तपास सुरू. शिरपूर शहादा रस्त्यावर हिंगणी गावाजवळ भरधाव आयशरनं शालेय विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघातात 20 वर्षीय विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला, तर 15 विद्यार्थी जखमी आहेत. जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. अहिल्यानगरात विविध ATM मध्ये फ्रॉड करून ग्राहकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली. आरोपीकडून विविध बँकांच्या ग्राहकांचे तब्बल 69 ATM card आढळून आलेत. या गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्यानं पोलीस तपासात समोर आले. सरपंच संतोष देशमुखांची हत्या क्रूर आणि अत्यंत थंडपणे केल्याचं CID तपासात समोर आलंय. CIDनं कराड गँग विरोधात तब्बल 166 भक्कम पुरावे गोळा केलेले आहेत. 184 साक्षीदारांचे जबाब नोंदवलेत. संतोष देशमुखांचं अपहरण करून बेदम मारहाण करण्यात आली होती. त्याचा व्हिडिओ देखील CIDच्या हाती लागला.
महादेव मुंडेच्या पत्नी ज्ञानेश्वर मुंडेंचं आमरण उपोषण स्थगित झालेलं आहे. अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांनी पाणी पाजून त्यांचं उपोषण सोडवलं. महादेव मुंडेंची हत्या करणाऱ्या आरोपींना तत्काळ अटक करण्याची त्यांची मागणी. महादेव मुंडे यांची 21 ऑक्टोबर 2023 रोजी परळीमध्ये भर चौकात हत्या झाली होती. मात्र त्यांचे मारेकरी अद्याप मोकाटात. नांदेड शहरात अनेक भागात कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. कचरा उचलणाऱ्या ठेकेदाराचं आणि महापालिका प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होताना दिसतं. या कचऱ्याच्या समस्यामुळे शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं. धाराशिवमध्ये केंद्र आणि राज्य सरकारविरोधात काँग्रेसच्या वतीनं ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. शहरातील अण्णाभाऊ साठे चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. लातूर नांदेड महामार्गावरील नांदगाव पाटी येथे एसटी बसचा भीषण अपघात झाला. एसटी बससमोर अचानक दुचाकीसमोर आल्यानं बस उलटी होऊन अपघात झाला. या बसमध्ये 42 प्रवासी होते. अनेक जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्याकडे अलिशान रोल्स रॉयस कशी आली याचा सीआयडीनं तपास सुरू केला. कारण ही रोल्स रॉयस हजारो कोटी रुपयांच्या चीट फंड घोटाळ्यातील आरोपी महेश मोतेवारच्या मालकीची आहे. कोरटकरकडे रोल्स रॉयस कशी आली याचा तपास सुरू झालेला आहे. बुलढाण्यातील केस गळती प्रकरणी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांच्या संशोधनावर टीका केली. ICMR Bawaskar सारखी खासगी कंपनी नाही असा एकेरी उल्लेख देखील जाधवांनी केलाय. यावर डॉक्टर बावस्करांनी संताप व्यक्त केलाय. पाणी टंचाईच्या विरोधात वाशिमच्या रिसोड पंचायत समितीवर महिलांनी धडक दिली. मात्र या ठिकाणी रिसोड पंचायत समितीचे बीडीओ हजर नसल्यानं महिला संतप्त झाल्या आणि त्यांनी कर्मचाऱ्यांनाच धारेवर धरलं. मोप गावात 3 वर्षांपासून पाणी टंचाई आहे. हंडाभर पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते.
बर्ड फ्लू विषयी सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी.
वाशिम जिल्ह्यात बर्ड फ्लूने थैमान घातले.
ग्रामपंचायत आडोळी.
कारंजा येथील एका पोल्ट्री फार्ममध्ये बर्ड फ्लूमुळे सुमारे 7000 कोंबड्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे आता प्रशासनाकडून गाव पातळीवर दवंडीतून जनजागृती केली जाते. प्रशासनाकडून तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्याचे आदेश दिलेत.
आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवावा. बर्ड फ्लू विषयी सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी. ग्रामपंचायत आडोळी. आपल्या घराचा परिसर स्वच्छ ठेवावा. बर्ड फ्लू विषयी सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी.
अकोल्यात श्री संत वासुदेव महाराजांचा 108वा जन्मोत्सव पार पडला. माऊलींच्या अश्वांच्या रिंगणात भक्तिरंगाची उधळण झाली. अश्वांचा रिंगण सोहळा हा डोळ्याचं पारणं फेडणारा होता. टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर नाचत गात दिंडीत हजारो भाविक सहभागी झाले होते. दापोलीमधील पंचनदी धरण हे खूप वर्षांपूर्वी बांधलेलं धरण आहे. मात्र आता या धरणामध्ये माती, गाळ, लाकडांना पूर्णपणे भरून गेल्यानं धरणाचं पात्र मोठ्या प्रमाणात रुंद होत गेले. धरणातील दोन्ही बाजूला कडा नसल्यानं जमिनी धरणात जात असल्याचं शेतकऱ्यांचं नुकसान होतं. नांदेड जिल्ह्यातील उमरी नायगाव रस्त्याचं काम सुरू असताना शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतात धूळ जात असल्यामुळे हरभरा आणि ज्वारी पिकाचं नुकसान होतं. अनेकदा सांगून सुद्धा याची दखल घेत नसल्यानं शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला. नागपूरच्या बुटीबोरीच्या उड्डाण पुलाला तडे गेल्यामुळे 3 महिन्यांपासून त्याचे परिणाम भोगावे लागत आहेत. या पुलामुळे वाहतूक करताना जीव मुठीत घेऊन नागरिकांना जावं लागतंय. तसंच पोलिसांची योग्य व्यवस्था नसल्यानं अपघाताच्या घटना दररोज घडतायत. त्यामुळे या उड्डाण पुलाच्या संदर्भात ठोस माहिती नागरिकांना देण्यात यावी अशी मागणी होते. यवतमाळच्या पुसद नगर परिषदेकडून संपूर्ण गावातील कचरा इंदिरानगरमध्ये टाकला जातोय. त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावली जात नसल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय. हा ओला कचरा पेटवल्यामुळे रहिवाशांना श्वसनाचे आजार जाणवत आहेत. शिवाय धुरामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांना देखील त्रास होत असल्याचा आरोप होतोय.
घाटंजी तालुक्यातील चिखलवर्धा ते पाटापंगारा घाट रस्त्याची दुरवस्था झाली. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी प्रवाशांनी केलाय. प्रशासन या ठिकाणी अपघात होऊन जीवितहानी होण्याची वाट बघतायत का, असा सवाल उपस्थित होतोय. हां, टॉप 5 नंतर बातमी आहे धुळ्यातून. मधमाशांचा शाळकरी विद्यार्थ्यांवर हल्ला झाला. या घटनेत 20हून अधिक विद्यार्थी जखमी झाले. मधमाशांच्या तावडीतून सामाजिक कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्यांची सुटका केली आणि त्यांना आता शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेलं आहे.
चावी कोण गाडीला येस का?
विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आणि संपूर्ण डोक्यावर मधमाशांनी चावा घेतलेला आहे. शाळेच्या आवारातील कडुलिंबाच्या झाडावर आणि शाळेच्या खिडक्यांवर असलेल्या मधमाशांनी विद्यार्थ्यांवर हल्ला केला. साक्री शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालयातील ही घटना आहे.
चावी कोण गाडीला येस का?
कल्याणमध्ये एक महिला आणि अल्पवयीन मुलगी रिक्षात बसलेल्या महिलांचा फायदा घेत दागिने आणि मोबाईल घेऊन पसार झाली. या महिलेविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. सीसीटीव्हीत दिसणाऱ्या या महिलेनं भिवंडी शहरात देखील अनेक गुन्हे केल्याचं समोर आले. पालघरमध्ये चालत्या इलेक्ट्रिक बाईकला आग लागली. खानपाडा परिसरातील दुर्घटना आहे. चालकानं प्रसंगावधान दाखवल्यानं मोठा अनर्थ टळला. या आगीत बाईक जळून खाक झाली. नालासोपाऱ्यात 13 वर्षांच्या भावानं 5 वर्षांच्या मामे बहिणीची गळा दाबून हत्या केली आहे. कुटुंबातील सर्वजण तिचेच लाड करतात, या रागातून हा प्रकार घडलाय. पोलिसांनी आरोपी आत्ते भावाला ताब्यात घेतले. धावत्या एक्सप्रेसमध्ये महिलेच्या पर्समधून लाखोंचा ऐवज लुटणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या कल्याण पोलिसांनी आवळल्यात. महेश घाग असं चोरट्याचं नाव आहे. या प्रकरणी आरोपीकडून 9,68,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. विठ्ठल रुक्मिणी जतन संवर्धनपणाचे काम आषाढी यात्रेपूर्वी पूर्ण होणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकरांनी दिली. तसंच आषाढी यात्रेत टोकन दर्शन सुरू होणार आहे. टोकन दर्शन सुरू झालं तरी सामान्य भाविकांचं दर्शन आणि ऑनलाईन दर्शन देखील सुरू ठेवण्याचा निर्णय समितीच्या बैठकीत घेण्यात आला. सांगलीत ऊसतोड मजुरांनी 10 टन ऊसानं भरलेला ट्रॉली ट्रॅक्टर 17 माणसाच्या ताकदीनं ओढला. कारखाना बंद होण्यापूर्वी ऊस वेळेत पोहोचण्यासाठी ऊसतोड मजुरांचे हे शर्थीचे प्रयत्न केले. पारे बामणी साखर कारखाना बंद होण्याच्या काही तास आधी हा थरारक प्रसंग घडला आहे.
एक राजकीय घडामोड, भाजपचे आमदार सुरेश धस यांनी देखील आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतलेली आहे. संतोष देशमुख आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणी ही भेट घेतल्याचं बोललं जाते. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी धस यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली.